भंडारदरा धरण परिसरात एक भयानक घटना उघडकीस आली आहे. धरण पायथ्याला एका महिलेचा सांगाडा आढळून आल्यानं परिसरात खळबळ उडाली आहे. भंडारदरा धरणाच्या पायथ्याला वन्यजीव विभागाच्या विश्रामगृहाजवळ असणाऱ्या महादेव मंदिराच्या परिसरात एका नाल्यामध्ये हा सांगाडा आढळून आला असून हा सांगाडा अंदाजे पंचवीस ते तीस वर्ष वयाच्या महिलेचा असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. महिलेचा मृतदेह सुमारे तीन ते चार महिन्यांपासून एकाच जागेवर असावा असा पोलिसांचा अंदाज आहे. मृतदेह पूर्णपणे कुजलेला असून अंगावर टॉप आणि जीन्स पॅन्ट दिसून येते. राजूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार यांच्यासह पोलीस पथक तातडीनं घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केला आहे. हा सांगाडा कोणाचा आहे? महिलेचा मृत्यू नैसर्गिक आहे की तिच्यासोबत घातपात झाला आहे? या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचं मोठं आव्हान आता पोलिसांसमोर उभं आहे. सांगाड्याची ओळख पटवण्यासाठी आणि मृत्यूचे गूढ उकलण्यासाठी पुढील तपास सुरू आहे. प्रतिनिधी Sanjay Mahanor, M H Marathi, Bhandardara, Akole, Ahilyanagar.